देशाला स्वातंत्र्य मिळते तसे माणसातील स्वातंत्र्य मिळवण्यासाठी पुस्तके काम करतात पुस्तके समृद्ध असून ग्रंथ चळवळ वाढवण्यासाठी गावागावात ग्रंथालय आहेत आता प्रत्येक घराघरात ग्रंथालय व्हावं अशी इच्छा साहित्य अकादमी पुरस्कार प्राप्त साहित्यिक कृष्णाथ खोत यांनी व्यक्त केली त्यांच्या हस्ते इतलकरंजी येथे कोल्हापूर ग्रंथोत्सव दोन हजार चोवीसचे चे उद्घाटन संपन्न झाले यावेळी ते बोलत होते पुस्तके आपल्याला कित्येक गोष्टी शिकवतात ती जणू जिवंत माणसच आहेत गावागावात असणारी ग्रंथालये व ते चालवणारे ग्रंथपाल खऱ्या अर्थाने आज ग्रंथ चळवळ टिकवून आहेत यावेळी कार्यक्रमाच्या अध्यक्ष तथा जिल्हाधिकारी अमोल एडके महापालिका आयुक्त ओमप्रकाश जीवते अतिरिक्त आयुक्त सुषमा शिंदे सहाय्यक आयुक्त विजय राजपुरे जिल्हा ग्रंथालय अधिकारी अपर्णा वालकर जिल्हा माहिती अधिकारी सचिन अडसूळ कोल्हापूर जिल्हा ग्रंथालय संघाचे अध्यक्ष डॉक्टर सुशांत मगधो ग्रंथालय संघ कार्यवाहक भूमराव पाटील आपटे वाचन मंदिराचे अध्यक्ष सुषमा दादार प्रसाद कुलकर्णी यांच्यासह कोल्हापूर ग्रंथोत्सव दोन हजार चोवीस जिल्हा समन्वय समितीचे इतर सदस्य उपस्थित होते